जुन्नर तालुक्याच्या ग्रामीण भागामध्ये दिवसा चोऱ्यांचं प्रमाण मोठ्या प्रमाणावर वाढलं आनंदराव चौगुले यांच्या घरी जी चोरी झाली ते चोर सापडले त्यांचा मुद्देमाल रिकव्हर करण्यात आला ता मात्र दिवसात चोऱ्यांचं प्रमाण मोठ्या प्रमाणावर वाढलंय जनतेमध्ये थोडंसं भीतीचं वातावरण आहे याच्यावर थोडस बारकाईने लक्ष देण्याची गरज आहे मला असं वाटतं की हा आमच्या सगळ्यांना नैतिक पराभव आहे हो मी जो मान्य करतो या झालेल्या सगळ्या गोष्टीला तालुक्याचा आमदार म्हणून जबाबदार समजत स्वतःला मी जबाबदारीपासून लांब पडणारा ना माणूस नाही म्हणजे चांगलं झालं तर शरद दादा शरद दादा नाही या तालुक्यात एखादी दे घटना जर वाईट घडली तर त्याचं सुद्धा म्हणजे उद्या बिबडचा हल्ला झाला एखादा बळी तर त्याचा मला धुका त्याची नैतिक जबाबदारी माझ्या खांद्यावर आहे चोऱ्या मा्या होणं हे खूप चांगलं लक्ष नाही अधिकारांच्या ह्या चुका असतात बघा मी तुम्हाला अधिकारी समजतो टी वाय मुजावर दुसऱ्या चौकात दांडका घेऊन उभं राहिले ना या तर, चा चा तर। या टोकापासून तर पूर्वीच्या त्या टोकापर्यंत नगर जिल्ह्याच्या शेवटच्या आत्येपर्यंत कळायचं की ह्या कायदा संस्थेचा हे भरभक्कम अधिकारी टीवाय त्यांचा उभा आहे काय दहशत होती त्यांची पण नावाला समाजाच्या नावाने नावाला बघायला पाहिलं गेलं तर म्हणजे मी वर्णभ करत नाही पण आहे आपल्याकडे आपल्याकडे म्हणून सांगतो ते तसे मुस्लिम समाजाचे होते पण त्यांचा धरा आणि त्यांनी स्वतःच्या मेहनतीने स्वतःचा पगार पाहिला दोन बाकीच्यांचे गाव गोळ गोळा करून दत्तपद्धेला बांधले माझ्या पिंपळवंडीमध्ये बांधलं आळेभटला बांधलं वतूनला बांधलं तुम्हाला सांगतो ह्या नारायणगावचं पोलीस स्टेशन केवढं त्यांनी जबरदस्त मोठा कृतीनं मोठा एक सभा म्हणत बांधलं माझ्या पगारातला पहिला पैसा मग मी गावावरून गोळा करणार पहिला अधिकारी मी माझ्या आयुष्यातला पाहिला त्यांचं नाव हे टी आहे मुलावर आणि सगळे पोलीस मित्र गोळा करायचे सगळ्या पोलीस पाटलाला पत्र द्यायचे सगळ्या झिरो पोलिसांना उभे करायचे आणि सगळ्यांना सांगायचे आज तुमचे गस्त्याचे आज तुमच्या गावाची वेळ आहे आज जर आल्या असेल तर उद्या बोरी आहे बोरी नंतर उद्या रातुरी आहे इतका मायक्रो प्लॅनिंग करणारा अधिकारी आता जे अधिकारी नुसते येतात आणि जातात मला एक वाटतं त्या वर्धेची लाज बाळगली पाहिजे आता मी आमदार आहे मी जर झोपाकात राहिलो त्या आमदार कधी काय गरिमा राहिली हे नुसतं छान छान बोलतात गोडगोड बोलतात वरच्या अधिकाऱ्यांच्या कानाला लागतात मला काय हे बरं नाही वाटलं मी एक महिना तालुक्यामध्ये नव्हतो पण ह्या ज्या चोऱ्या आमच्याकडे बघलो कोकाटे एक साधारण माणूस त्याच्या घरात चोरे झाली साडेसात तोळे सोडून साडेसात तोळे सोडून काय उत्तर द्यायचं आमच्याकडे माणसाला साडेसात आळे आळेफाड्याच्या मिळून चौकामध्ये पोलिसांच्या हद्दीमध्ये चोऱ्या व्हाव्यात नानगावला कोकाटे म्हणून पती आणि पत्नी हे दोघे पोलीस खात्याच्या सेवेमध्ये आता विद्यमान टाळा लावून सेवेमध्ये रुजू झाले कामावर गेले आणि पोलीस खात्याच्या पोलिसांच्या घरी चोरी व्हावी मला असं वाटतं हे फार दुर्दवी आहे काही लोक शिफारशी देतात नाही नाही हेच अधिकारी आम्हाला ठेवा हेच काय मला काय कळत नाही या तालुक्याचं चांगलं ठेवायचं का वाटलं करायचं काही लोकांनी आपल्या पदाची आपले लेटर देऊन मी पाहिलं मला एवढं दुःख वाटलं ठीक आहे पत्रांत बीस सुद्धा दिलं होतं अधिकाऱ्याला मग त्याला काही हरकत नाही त्यांचा कार्यकाल पूर्ण व्हायला पाहिजे म्हणून पण नंतर माझ्या लक्षात आलं माणूस चांगला आहे गोड आहे पण काम करताना जी कठोरता लागते जो दबदबा लागतो जी कमांड लागते ती कमांड मात्र मला ती दिसली नाही त्यामुळे मी वेस्पी साहेबाशी लवकरच या गोष्टीमध्ये आता बोललो त्याविषयी पण फोन बोललो मुंबईवरून आणि आदरणीय राज्याचे गृहमंत्री आणि राज्याचे मुख्यमंत्री यांच्याशी मी बोललो की अतिशय साहेब कठीण काळ चालला आहे काय होतं नगरच्या जिल्ह्यातील लोक बऱ्यापैकी फासे फाडते असतील किंवा ज्यांच्या हाताला ना काम नाही अशी माणसं बऱ्यापैकी आपल्याला घोलट्या चोऱ्याला करायला मिळतात घरफोडी करायचं कारण का तर त्यांची परिस्थिती आपल्यापेक्षा थोडी बिकट असल्यामुळे आपल्या महाराष्ट्रात सगन आपला तालुका असल्यामुळे <coughs> बरं म्हणजे जर राजू चोरी झाली ती अजून निष्फळ झाली नाही माझ्या आडेफाडीच्या प्रेमामध्ये तीन महिन्यामध्ये पासष्ट चोरे झालेत चौदा नंबरला चोरी करून खून झाला मागच्या पंच्या मध्ये त्याला नाही सापडले पण मला हे म्हणायचं आहे की शेवटी कायदा सुव्यवस्था एवढा जे झालं आहे त्याची जी, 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 जी गरिमा आहे लोकांना वाटलं पाहिजे की हे आमचं न्यायाचं मंदिर आहे आणि न्यायाचं मंदिर लोकांना हे वाटलं पाहिजे तसं तुम्ही वागलं पाहिजे हे ॲडजस्टमेंटचं मंदिर आहे इथं नुसते हात मिळवणे होतात आणि सर्वसामान्य तुमची भीती वाटत असेल तर मग तो आपल्या कायद्याचा आणि आपल्या वळदीचा अपमान आहे तर हा छत्रपती शिवरायांचा जन्माचा तालुका आहे इथे सामान्य सर्व असलेल्या न्याय व्यवस्थेला डॉक्टर असलेला आमचा पीएसएलचा डॉक्टर आहे चोवीस तास दारू टाईट टाईटे माठे काय अधिकार लाट सुद्धा वाटत नाही हो म्हणजे त्यांच्या शरीरामध्ये पाण्यापेक्षा दारू जास्त निघेल अशी परिस्थिती म्हणजे रक्तापेक्षा दारू जास्त काय का तुम्ही बनवून आहे का बाई इतकं तुम्हाला कठीण प्रसंगामधून आपल्या आई वडील शिकवता तुम्ही एम बी बी एस होता कोणी एम डी होत तुम्ही पोलीस खात्यामध्ये एखादे पी आय होता ए होता तुम्हाला थोडं वाटत नाही की आपण काय वागाव मला असं वाटतं की भारताची लोकशाही कदाचित भविष्यामध्ये ही सगळी तरुण आहे राज्यकर्त्यांना तर ते आता जो चुकतो त्याला घरचा रस्ता दाखवतातच पण अधिकाऱ्यांना सुद्धा इथून पूर्ण जनता सोडणार नाही दादा हे सगळे चित्र पाहिल्यावर पहिल्या टर्मचे आमदार शरद दादा सोनवणे आणि दुसऱ्या टर्मचे आमदार शरददादा दादा थोडेसे शांत झाले थोडेसे बघा आपण संधी देतो काम करताना तर शेवटी आम्हाला लाईव्ह जर कायदा हात घेणं आहेच पर्याय काय असतो जर तुम्ही तुमची जर कमांड नाही हो ठेवली तर आम्हाला आमचे कमांड बाहेर हो ठेवत शरद सोडून बदलत नसतो तो बदलणार नाही ह्याच मातीचा ह्याच माणसांचा आहे परंतु याचा संधी देऊन पाहू आज जे हे मी बोलतोय आपल्या याच्या माध्यमातून स्वतःच्या डोळे उघडतील काही बैठक वगैरे तुम्ही बैठक तर करणारच आहे पण महत्वाचं म्हणजे ते जे, जे आता नाकाबंदी करतात मोठ्या गाड्याला हात करा त्या पन्नास द्या तुम्छे, तुम्छे या शंभर हे कुठल्या तुमच्या तुमच्या या गस्त्या आहेत तुम्ही चांगल्या गस्त्या करा ना म्हणजे चोरांला दहशत उलाशा गस्त करा अर्थ करणं जे करणं हे फार शोभनीय नाही आपल्या सगळ्यांसाठी